Hi friends, welcome back to our YouTube channel. उद्या आहे आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिवस आणि जागतिक महिला दिन हा संपूर्ण जगभर मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. याचसाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी आठ मार्चला साजरा केला जातो. हा दिवस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यासाठी तसेच महिलांनी केलेल्या स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भारतात मुंबईमध्ये पहिला महिला दिवस साजरा करण्यात आला तो आठ मार्च एकोणावीसशे त्रेचाळीस साली आणि एकोणीसशे एकाहत्तरला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे एकोणावीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून साजरे केले. या वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा कर करण्याचे ठरविले. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे आयोजन उत्साहाच्या स्वरूपात सर्वत्र होईल, पण खरी गरज आहे ती महिलांच्या जीवनाकडे आणि त्यांच्या कर्तृत्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून घडून आलेल्या सकारात्मक परिणामांची. आज आपण भारतातीलच कर्तृत्ववान अशा खूप साऱ्या स्त्रियांची या ठिकाणी नावे घेणार आहोत आणि त्यांचा त्यामागील काय उद्देश होता आणि त्याचा काय परिणाम झाला, तोही सकारात्मक परिणाम, ते आपण पाहणार आहोत. स्त्री शक्तीचा जागर म्हटलं की प्रामुख्याने नाव घ्यावं लागतं ते म्हणजे आपल्या राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. आपल्याला माहीत असेल की त्यावेळेस घराणेशाही अस्तित्वात होती. जिजाऊ आऊसाहेब जाधव घराण्याच्या कन्या होत्या आणि लग्न करून भोसले घराण्यात आल्या. परंतु परकीय सत्तांच्या परस्पर विरोधी युद्धांमध्ये जो काही नुकसान होत होते ते फक्त आऊसाहेबांच्या घराण्यांचेच होत होते. म्हणजे युद्ध कोणीही जिंकले किंवा कोणीही हरले तरी नुकसान हे आऊसाहेबांना एक तर माहेरून सोसावं लागत होतं किंवा सासरहून सोसावं लागत होतं आणि त्याची सगळ्यात जास्त झळ ही आऊसाहेबांना बसत होती. त्याचमुळे आऊसाहेबांनी एक स्वप्न पाहिलं ते म्हणजे हे स्वराज्य आणि सुराज्याचं, आणि ते शिवबांच्या रूपाने पूर्ण केलं. आणि म्हणूनच जिजामातांना आपल्या आपल्या या जागतिक महिला दिनाविशेष त्रिवार असा मानाचा मुजरा. त्यानंतरनं आपल्याला माहीत असेल की सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शक्ती स्त्री शक्ती आणि स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. ज्योतिबांकडून स्वतः शिक्षण घेतले आणि ते शिक्षण स्वतःपुरते मर्यादित न ठेवता इतर स्त्रियांना शिकवले. यासाठी प्रसंगी त्यांना लोकांच्या शेण, माती, चिखल, दगड, गोटे झेलावे लागले, परंतु सावित्रीबाई फुले यांनी हार न मानता स्त्री शिक्षणाची प्रगती केली आणि आज जे काही आपण शिक्षण घेत आहोत त्याची सुरुवात ही सावित्रीबाईंनी केली नसती तर आजपर्यंत आजचा हा दिवस आपल्याला पाहायला भेटला नसता. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांना देखील मानाचा मुजरा. वैद्यकीय क्षेत्रात सर्वोच्च स्थानी असणाऱ्या डॉक्टर आनंदीबाई जोशी आपल्याला माहीतच असेल की भारतातील पहिल्या महिला डॉक्टर म्हणून डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी यांनी साता समुद्रापार जाऊन वैद्यकीय शिक्षण घेतले आणि त्यासाठी कारणही तसेच खास होते, कारण स्वतःच्या गरोदरपणात होत असलेली बाईची हालापेष्टा आणि कोंडी पाहून त्यांनी स्वतः डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला. स्वतः कर्करोगाने ग्रस्त असल्या तरीही डॉक्टरकीचे शिक्षण जिद्दीने पूर्ण करणाऱ्या डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना देखील मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या मदर तेरेसा यांना देखील आपल्याला आजच्या दिवशी विसरता येणार नाही आहे, कारण संपूर्ण जगभरात जरी स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी राष्ट्रराष्ट्रांमध्ये जरी युद्ध होत असतील, भांडणे होत असतील, तरीही संपूर्ण जगाला शांतीचा संदेश मदर तेरेसांनी दिला आणि शांतीत क्रांती ही व्यापक सं संघटना संकल्पना त्यांनी अंमलात आणली. आणि म्हणूनच आपण आज जे काही जे काही जीवन जगत आहोत त्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे अशा खूप साऱ्या महिला आहेत, गानसम्राज्ञी लता दिदी मंगेशकर असतील, रमाबाई रानडे असतील किंवा रमाबाई आंबेडकर असतील, ज्यांनी स्वतःच्या पतीच्या शिक्षणासाठी स्वतः मोलमजुरी कष्ट करून पैन पै जमवून त्यांची शिक्षणाची फी भरली आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी परदेशात जाऊन शिकणार शिकणारे दिसत असतील, परंतु त्यांच्या मागे खंबीरपणे रमाबाईंनी साथ दिली आणि स्वतः पैसे जमा करून त्यांची फीस भरली, त्यासाठी त्यांना देखील मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी असतील किंवा राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असतील किंवा पहिली महिला महिला अंतराळवीर कल्पना चावला असतील, यांना देखील आजच्या या दिवशी विसरता कामा नये, कारण त्यांचे देखील कर्तृत्व त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारे आहे आणि म्हणूनच आज त्या त्या क्षेत्रामध्ये इतरही स्त्रिया कामे करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आजच्या युगामध्ये पाहायचं म्हटलं तर सिंधुताई सपकाळ, ज्यांना सगळे प्रेमाने माई असे म्हणतात, ज्या माईंना माहेर आणि सासर दोन्हीकडूनही अनाथ केले, त्याच माईंनी आज हजारो अनाथांना सनाथ केले आणि त्या माई माऊलीने एक नारी सबपे भारी असा संदेश जगाला दिला. कारण सिंधुताई सपकाळांनी अनाथ असण्याचं दुःख काय असतं हे स्वतः भोगलं होतं, त्यामुळे त्यांनी अनेक अनाथांना सनाथ कर केलं आणि म्हणूनच आजच्या या महिला दिनाविशेष सिंधुताई सपकाळ यांना देखील मानाचा मुजरा. अशाही खूप साऱ्या स्त्रिया आहेत, त्या त्यांच्या कर्तृत्वाने मोठ्या आहेत. आपण जितके नावं घेऊ तितके कमीच आहे, परंतु जाता जाता एक नाव विशेष प्रामुख्याने घ्यावे वाटते, ते म्हणजे विठाबाई नारा नारायणगावकर, ज्यांना आपण ला लावणी सम्राज्ञी म्हणून ओळखतो. विठाबाईंची ही गोष्ट तितकीच रोमांचित रोमांचित करणारी आहे, कारण नऊ महिन्याची गर्भारबाई ज्यावेळेस स्टेज शो करत असते आणि स्टेज शो चालू असताना जेव्हा पडद्यामागे जाऊन प्रसवते आणि पुन्हा येऊन आपल्या जे स्टेज शो आहे तो चालू करते, म्हणजेच काय तर शो मस्ट गो ऑन. आणि पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची ह्या लावणीचे जे काही विशेष बोल आहेत ते त्यांची आठवण करून द्यायला विशेष भाग पडतात. कारण एक बाई असते ती जेव्हा आई होते त्यावेळेस जिद्दीने आणि जोमाने जिद्दीने आणि जोमाने ती संपूर्ण जगाशी संघर्ष करण्यासाठी उभी राहते आणि म्हणूनच आजच्या या स्त्री शक्तीला त्रिवार मानाचा मुजरा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.